Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनाचा आजचा चौथा चौथा दिवस आहे आणि महाराष्ट्रभरामधून मराठा आंदोलक मुंबईतील आझाद मैदानाकडे कूच करतायत. पहिल्याच दिवशी मरा Manoj Jarange Patil यांची तुम्ही भेट घेतली होती, सर्व महाराष्ट्रानं पाहिलं. काय एकूणच तुला तुम्हाला वाटतं आज चौथा दिवस आहे आंदोलनाचा?
याआधी वाशीला जो मोर्चा आला होता त्या ठिकाणी मराठा समाजाला काही आश्वासन दिली गेली दिली गेली होती आणि त्या ठिकाणी गुलाल उधळला होता, परंतु त्यावेळेस जे आश्वासन दिली होती त्याची आश्वासनाची पूर्तता न झाल्यामुळं की ती फसवणूक होती ही सगळ्या समाजाच्या लक्षात आली. त्यामुळे परत सा म्हणून जरांगे पाटील यांनी मे महिन्यात सांगितलं की आम्ही आमच्या ज्या तुम्ही आश्वासन दिली होती ही तुम्ही एकोणतीस ऑगस्टपर्यंत पूर्ण करणार, तर आम्ही एकोणतीस ऑगस्टपासून मुंबईत आंदोलन चालू केलं. मग तीन महिने वेळ होता. वाशीचं निवड विधानसभा निवडणुकीच्या आधी मोर्चा झाला होता. मग एवढं होऊन सुद्धा सरकार मार्फत कुठलीही कारवाई झालेली दिसली नाही. त्यामुळे म्हणून परत आंदोलनाचा मार्ग स्वीकारलेला आहे आणि सरकारला सगळे पुरावे दिलेले आहेत, डॉक्युमेंट दिलेले, हैदराबाद गॅझेट दिले, सातारा गॅझेट दिलेले आहे. सरकारला निर्णय घ्यायचा आहे. म्हणजे विरोधी पक्ष नेते असताना आजच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की राजकीय इच्छाशक्ती पाहिजे मुख्यमंत्र्यांची, मग राजकीय इच्छाशक्ती नाही का मुख्यमंत्र्यांची, हाही प्रश्न होता.
बरोबर.
आणि ज्या दिवशी पहिल्या दिवशी इथं आपण बघितलं मराठा बांधव आले, जाणीवपूर्वक त्यांची गैरसोय व्हावी आणि ते बांधव निघून जावे ह्या उद्देशानं या ठिकाणची हॉटेल बंद ठेवण्यात आली, पाणी सुद्धा मिळू नये एवढी व्यवस्था सरकारच्या माध्यमातून, म्हणजे सरकारनं जसं दबाव आणून हॉटेल बंद ठेवायला लावले, शौचालय बंद ठेवायला लावले, कुठलीही सुविधा द्यायची नाही असं एक प्रकारे सरकारनं एक कट रचला होता. परंतु ज्यावेळेस ह्या गोष्टी सर्वसामान्य गावखेड्यातल्या लोकांना कळाल्या त्यावेळेस गावखेड्यातनं सुद्धा प्रत्येक घरातनं शिदोरी आली. त्याचबरोबरीने पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी सुद्धा सर्व शिवसैनिकांना आदेश दिले, सर्व शिवसैनिक शाखांना आदेश दिले की या ठिकाणी एकही मराठा बांधव, मराठी माणूस मुंबईत, आपल्या म मराठी माणसाची मुंबई या ठिकाणी कोणाचीही गैरसोय झाली नाही आणि ती सोय करायची जबाबदारी शिवसेनेची आहे. त्या माध्यमातून या ठिकाणी आपण सेंट्रल किचन करतोय. या विभागाचे विभाग प्रमुख संतोष शिंदे साहेबांनी सुद्धा पहिल्या दिवसापासून सुद्धा या ठिकाणी ते वाटप, अन्नधान्याचं वाटप चालू केलेलं आहे.
हा, ते प्रयत्नशील आहेत.
त्यामुळे शिवसेना आणि गावखेड्यातली माणसं या दोन्ही माध्यमातून या ठिकाणी आंदोलकांना कुठलीही त्यांच्या एकही आंदोलक उपाशी राहणार नाही याची व्यवस्था केली जाते.
तुम्हाला काय वाटतं, आज उपोषणाचा चौथा दिवस आहे, यावर काय तोडगा निघेल असं वाटतं तुम्हाला?
तोडगा सरकारनं ठरवलं तरी दहा मिनिटात निघू शकतो, पण सरकारची तयारी कुठपर्यंत आहे? सरकार आतापर्यंत अजून तरी जरांगे दादांकडे एकही अधिकृतरित्या कुठलाही सरकारचा प्रतिनिधी आलेला नाही. पण चार चार दिवस का लावतंय सरकार? त्यांची तब्येत आठवं उपोषण आहे, तब्येत त्यांची प्रत्येक दिवसेंदिवस प्रत्येक तासाला खराब होत चाललेली आहे, त्यांची अजून खराब व्हायची वाट बघताय का? त्यामुळे सरकारनं, माझी विनंती आहे सरकारला की तुम्ही ह्या तोडगा निघू शकतो, तुमच्याकडे सगळे पुरावे दिलेले आहेत, आपल्या अधिकृतरित्या पुरावे आलेले आहेत तेलंगणा, आंध्र प्रदेशच्या तेलंगणाच्या सरकारकडून. त्यामुळे आपण ह्या बाबतीत लवकरात लवकर निर्णय घेऊन त्या समस्येवर तोडगा करावा.
आंदोलनाचा चौथा दिवस आहे, कुठेतरी आंदोलकांचा संयम सुटताना आपल्याला पाहायला मिळतो. काल सुप्रिया सुळे आले होत्या, त्यांच्या बाबतीत थोडंसं वादग्रस्त विधान काही मराठा आंदोलकांनी केलं अशी चर्चा आहे. तर दुसरीकडे आज सकाळपासून काही भागामध्ये मुंबईच्या ज्या रेल्वे ट्रॅक आहे त्यावरती जाण्याचा प्रयत्न आंदोलकांनी केलेला आहे. संयम सुटतोय असं वाटतं?
माझं एवढंच म्हणणं आहे की मनोजदादांनी आवाहन केलेलं आहे की आपल्याला शांततेच्या मार्गाने आंदोलन करायचं आहे आणि कुणालाही आपला त्रास होऊ नये याची खबरदारी सर्व आंदोलकांनी घेतली पाहिजे. आपण महिलांचा सन्मान केला पाहिजे, इथल्या सर्वसामान्य नागरिकाला कुठलाही त्रास झाला नाही पाहिजे. तरी आंदोलक मनोजदादांनी सांगितलेल्या आदेशाप्रमाणे आंदोलकांनी वागावं आणि मनोजदादांनी सांगितली जी आचारसंहिता घालून दिलेली आहे आपल्याला त्या पद्धतीनेच आंदोलन झालं पाहिजे असं मला वाटतं.
धन्यवाद तुम्ही आमची संवाद साधल्याबद्दल. हे होते शिवसेना ठाकरे गटाचे आमदार Kailas Patil. या ठिकाणी तुम्ही बघू शकता शिवसेनेच्या वतीने मराठा आंदोलकाच्या खाण्यापिण्याची व्यवस्थाही देखील या Azad Maidan परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात आली आहे. मी Gunwant Dangar, D R V news, Mumbai.